नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उद्या आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी काय करावे, काय करू नये आणि कोणते उपाय करायचे ते आपण या आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उद्या आहे माघ पौर्णिमा. तर एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा महायोग आलेला आहे. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन तुम्ही गंगा स्नान करू शकता. शाही स्नान, महाकुंभ मेळा शुभफल देणारे ठरणार आहे यावर्षी. तर या दिवशी तुम्ही भगवान विष्णू, माता लक्ष्मीची किंवा शंकरांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रदेवांचीही पूजेला अधिक महत्त्व आहे या पौर्णिमेच्या दिवशी. तर या दिवशी पौर्णिमा कधी सुरू होणार आहे ते आपण आज पाहणार आहोत. अकरा फेब्रुवारी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होते, ते बारा फेब्रुवारी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. चंद्रोदय आहे सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. पौर्णिमाला एवढं महत्त्व का दिलं जातं, काय विशेष आहे या पौर्णिमेचे? तर या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतलेला होता असं सांगण्यात येतं. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नानला विशेष महत्त्व दिले जाते. ज्यांना गंगेमध्ये जाऊन स्नान करणे जमत नसेल तर त्यांनी आपल्या सकाळी लवकर उठून अंघोळ करताना गंगाजल टाकून अंघोळ करावी. या पौर्णिमेच्या दिवशी दान धर्माला पण खूप महत्त्व दिलं जातं. तर तुम्ही गहू, तांदूळ, वस्त्र, गूळ, तीळ, कपडे, दूध, भोजन असे अशा वस्तू तुम्ही दान करू शकता. त्याने तुमचा पितृदोषही कमी होईल. या दिवशी तुळशी मातेच्या पूजेलाही विशेष महत्त्व दिले जाते. तुळशी मातेची पूजा करून तुळशी मातेला तुपाचा दिवा लावावा व तुळशी मातेला प्रार्थना करावी. पितृशांतीसाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाचीही पूजा करू शकता. पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाण्यामध्ये दूध टाकून ते पिंपळाच्या मुळाशी अर्पण करावे. तीन प्रदक्षिणा घालाव्या व पितृशांतीसाठी प्रार्थना करावी. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्यदेवांना अर्घही देऊ शकता. सूर्यदेवांची पूजेला पण महत्त्व दिले जाते. या दिवशी चंद्रदेवांच्या पूजेलाही विशेष महत्त्व दिले जाते. तर सायंकाळी तुम्ही चंद्रदेवांची पूजा करून चंद्रदेवांना अर्घ द्या. देवांची पूजा करताना ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. रात्रीच्या वेळी अन्न ग्रहण न करता दूधच पियावे आणि उपवास करावा. देवांची आणि सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे ग्रहदोष दूर होतात. कौटुंबिक सुखासाठी व विवाहासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. या दिवशी तुम्ही चंद्रदेवांना गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. विवाहाची बाधा असेल तर पती पत्नींनी गोड नैवेद्य दाखवून चंद्रदेवांची प्रार्थना करावी. विवाह बाधा असेल तर केशरयुक्त दूध अर्पण करावे. हा उपाय आईने करावा.
पौर्णिमेच्या दिवशी चांदीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवावे, अत्यंत शुभ मानले जाते. घरात सुख समृद्धीसाठी हा उपाय केला तर अत्यंत शुभ आहे. दिवशी चंद्रदेवांना तुम्ही तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाव दाखवू शकता. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा एक उपाय करू शकता. पिवळ्या कवड्या घेऊन पिवळ्या कपड्यामध्ये बांधून माता लक्ष्मी समोर ठेवाव्या व नंतर पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवाव्या. तुमच्याकडे पैशाची कमी राहणार नाही. हा उपाय करून बघावा. आपण कोणत्या वस्तू दान केल्यामुळे आपल्याला काय फळ मिळते ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर फळे दान केले तर तुम्ही आजारापासून तुमचं रक्षण होईल. गूळ दान केलात तर तुमच्या तरकीमध्ये किंवा तुमच्या यशामध्ये बाधा येत असतील तर त्या दूर होतील. अन्नदान अन्नदान केल्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ असतं. अन्नदान करणे हे श्रेष्ठ मानलं जातं. सौभाग्याचं वाणही तुम्ही दान करू शकता. साडी, सिंदूर, टिकल्या अशा वस्तूही तुम्ही दान करू शकता. त्याने तुम्हाला सौभाग्याची वृद्धी होईल. तांदूळ दान केल्यामुळे तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाही. तुम्हाला जीवनामध्ये सफलता मिळेल. चांदी दान केल्यामुळे पैशाची कमी होणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये मान सन्मान तुम्हाला मिळेल. तर आपण पाहणार आहोत की तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका करू नये ते आज आपण पाहणार आहोत. काळ्या काळे कपडे घालू नका या दिवशी. काळे कपडे घातल्यामुळे घरामध्ये भांडण, नकारात्मक ऊर्जा येते, घरामध्ये अशांती होते. भांडण, तर या दिवशी तुम्ही भांडण अजिबात करू नका. माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये वास करते असं म्हणतात, त्याच्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होईल. म्हणून या दिवशी घरामध्ये आनंदाचं वातावरण ठेवावं. मोठ्या व्यक्तींचा अपमानही करू नये. गाईला लात मारू नये. गाईला लात मारल्याने सगळे देव रुष्ट होतात, कारण की गाईच्या पोटामध्ये छत्तीस कोटी देवांचा वास असतो. या दिवशी तुम्ही झाडांचा झाडांचाही कुठल्याही झाडाचे पान तोडू नका. तर ते कुठले झाड आहे तर पिंपळाचं झाड आहे, आवळा, केळी, तुळस या झाडांचे तुम्ही पानं तोडायची नाहीत या दिवशी. दिवसा झोपू नये, कारण की पौर्णिमेच्या दिवशी घरी लक्ष्मी मातेचा वास असतो. हा वेळ तुम्ही पूजा करण्यात घालवावा. या दिवशी तुम्ही केस कापू नका, नखे कापू नका. या दिवशी तुम्ही स्त्रियांचा अपमान करू नका, कारण की स्त्रिया ह्या माता लक्ष्मीचे स्वरूप असते. त्याच्यामुळे स्त्रियांचा अपमान तुम्ही या दिवशी अजिबात करू नका. या दिवशी गाजर अजिबात खाऊ नका. असं म्हणतात की ही ज भाजी गाजर हे पौष्टिक आहे, पण या उपवासाच्या दिवशी मग गाजर खाणे शुभ मानले जात नाही. मांस मदिरा या दिवशी अजिबात करू नका. माता लक्ष्मी रुष्ट होईल, तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी राहणार नाही आहे. तर घरामध्ये मांस मदिरा पौर्णिमेच्या दिवशी अजिबात करू नका. घरामध्ये अंधार होऊन देऊ नका, कारण की हा पौर्णिमाच्या दिवशी तुम्ही घरामध्ये दीप लावा. घरामध्ये उजेड जेवढा करता येईल तेवढा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.